श्री गणेश पुराण अध्याय अठ्ठ्याहत्तरावा. जमदग्नी आश्रम. दूतांनी सांगितलेले ते कुष्ठ्याचे वर्तमान श्रवण करून शूरसेन राजाला मोठा खेद झाला आणि त्याने त्या पाप्याच्या उद्धाराचा उपाय गजाननाच्या सेवकाला विचारला. त्यावेळी ते दूत म्हणाले, राजा, याला जर कोणी गजाननाच्या चतुराक्ष नामाचा उपदेश केला तर त्या नामस्मरणाने याचे पातक नाहीसे होईल. हे ऐकून शूरसेन राजाने जय शब्दपूर्वक गजानन या मंत्राचा त्याच्या कानामध्ये तीन वेळा उपदेश केला. त्याच्या अंगावरील कुष्ठाचा नाश होऊन त्याचा देह सुंदर झाला आणि तो विमानात बसून राजा सर्व नागरिकांसह गणेश लोकी निघाला. आणखी कोणी गजाननाची कशी भक्ती केली हे आपण मला सांगा, असे व्यासांनी विचारल्यावर ब्रह्मदेव सांगतात, पूर्वी परशुरामाने हे व्रत केले होते. श्वेतदीपांमध्ये जमदग्नी या नावाचा एक महर्षी राहत असे. तो त्रिकालज्ञ आणि महापराक्रमी असल्यामुळे देवसुद्धा त्याला भीत असत. त्याची रेणुका नावाची सुंदर पत्नी होती. तिच्या उदरी भगवान महाविष्णू परशुराम रूपाने प्रकट झाले. तो मातृपितृभक्त होता. पित्यापाशी वेद अध्ययन केल्यानंतर तो नैमिषारण्यामध्ये तपश्चर्येस निघून गेला. एके दिवशी सहस्रार्जुन आपल्या सैन्याला बरोबर न घेता सैन्यातील फक्त मोठ्या अधिकाऱ्यांसह तो ऋषींच्या आश्रमात गेला. ऋषीने त्यांचा आनंदाने आदरसत्कार केला व तो राजास म्हणाला, राजा, तुझी कीर्ती पुष्कळ वेळा माझ्या कानावर आली असल्यामुळे तुझ्या भेटीने आज मला फार आनंद झाला आहे. आल्यासारखं तुम्ही सर्वांनी आज येथे भोजनास राहावे अशी माझी इच्छा आहे. हे ऐकून सहस्रार्जुन म्हणाला, सध्या भोजनाचा काळ झाला आहे आणि आम्ही येथे भोजन करावे हेही योग्य आहे, पण बरोबर अपार सैन्य असल्यामुळे त्या सैन्याची योग्य व्यवस्था लागल्याखेरीज आम्ही भोजन करणे योग्य होणार नाही. आपल्या दर्शनानेच मी यथार्थ झालो आहे. त्यावर जमदग्नी म्हणाले, राजा, तुझ्याबरोबर असंख्य सैन्य असले तरी त्याविषयी काही काळजी करू नको. मी त्या सर्वांसही भोजन घालीन. तुम्ही सर्वजण स्नानाला जा, तोपर्यंत भोजन अगदी तयार आहे. अध्याय अठ्ठ्याहत्तरावा समाप्त. श्री गणेश पुराण अध्याय एकोणऐंशीवा. कामधेनू पराक्रम.
ऋषींच्या भाषणाने आश्चर्यभरीत होऊन राजा नदीवर स्नानास गेला. नंतर जमदग्नीने आपल्या पत्नीसह कामधेनूची प्रार्थना करताच ती त्यांच्या पुढे येऊन उभी राहिली. राजसैन्याला भोजन देण्याविषयी त्यांनी तिची प्रार्थना केली. तेव्हा कामधेनूने क्षणार्धात त्या ठिकाणी एक सुंदर मंडप उत्पन्न केला व त्यामध्ये सुंदर रांगोळ्या घालून सुवर्णाची भांडी मांडलेल्या पंक्ती दिसू लागल्या. क्षणार्धातच दासदासींची त्या मंडपात गर्दी उडून अनेक पंचपक्वानांनी युक्त अशा सुवर्णांची ताटे षड्रसयुक्त अन्नाने भरलेली चोहीकडे दिसू लागली. राजा स्नान करून आल्यावर ऋषींच्या शिष्यांनी सैन्यासह राजाला यथायोग्य पात्रांवर बसवून त्या सर्वांना भोजनास प्रारंभ करण्याची विनंती केली. अनेक प्रकारची मंजूळ वाद्ये वाजत असता राजाचे सर्व सैन्य आनंदाने भोजन करू लागले. अशा प्रकारचे भोजन त्यांना साऱ्या जन्मात देखील मिळाले नव्हते. भोजन झाल्यानंतर ऋषीने सर्व सैनिकांस पान सुपारी व वस्त्रालंकार दिले. सैन्यातील हत्ती, घोडे वगैरे जनावरांचा ऋषीने परमार्श केला. नंतर राजाने प्रश्न केला, अहो ऋषीवर्य, मी आपल्या आश्रमात प्रथम आलो, त्यावेळी येथे काहीच नव्हते, पण इतक्यात हा सर्व प्रकार उत्पन्न झालेला पाहून फार आश्चर्य वाटते आहे. हा प्रभाव कशाचा आहे ते सांगावे. त्यावर मुनी म्हणाले, अहो, हा सर्व कामधेनूचा प्रभाव आहे. हे ऐकून त्या राजाच्या मनात कामधेनू संबंधाने अभिलाषायुक्त बुद्धी उत्पन्न झाली व तो म्हणाला, हा कार्तवीर्य आपल्यासारख्या अरण्यात राहून कंदमुळे सेवन करणाऱ्या मुनीस कामधेनूची काय बरे जरुरी आहे? आमच्यासारख्या मोठ्या लोकांच्या हाती ही धेनू असेल तर आम्हाला अनेक कार्ये करता येतील. यास्तव ही धेनू माझ्या स्वाधीन करा. मी राजा आहे, माझे सामर्थ्य मोठे आहे. मनात आणीन तर जबरीने ही धेनू घेऊन जाईन. हे त्यांचे दांडगेपणाचे भाषण ऐकून मुनी म्हणाले, राजा, तू सज्जन असशील अशी माझी कल्पना होती. तुझ्यासारख्या नीचाचा मी सत्कार केला, ही मोठी चूक झाली. हंसाने कावळ्याचे पोर बाळगले म्हणून त्याला हंसपणा येत नाही. अध्याय एकोणऐंशीवा समाप्त. आमच्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. आपल्याला अजून कोणत्या विषयावर माहिती हवी असल्यास कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.